नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव संदीप बाबूराव खंडांगळे, राहणार खंबाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण हा व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे पानकळी कांदा किंवा लाल कांदा असं म्हणतो आपण. बऱ्याच शेतकऱ्यांना पानकळी कांद्याचं ॲव्हरेज निघत नाही, पण आम्हाला यावर्षी बऱ्यापैकी ॲव्हरेज निघू राहिलं आणि एकदम कमी खर्च केलेला हा प्लॉट आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही हा प्लॉट. माझा मुलगा आहे तुषार संदीप खंडांगळे. काय काय केलं काय काय नाही ते सगळं तुम्हाला सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, याला फक्त रासायनिक खताच्या दोन बॅग, कमल क्लॅम्पची एक बॅग आणि कोणतीही रासायनिक फवारणी नाही, केमिकल फवारणी नाही. आणि फ आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोष धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. हा एक एकराचा प्लॉट आहे. ही हा सर्व जैविक जैविक कांदा आहे. तुम्ही बघू शकतात कांद्याची साईज आणि आणि त्यांच्यामुळे हे बघा साईज बघा.
आणि मुळे.
पाऊस असल्यामुळे मुळे माध्य मीडियम साईज झालेली आहे, तरी पण चांगली.